Airoli Varta, आरसा समाजाचा.
केवळ सद्गुरूंच्या कृपेनेच ब्रह्मज्ञान मिळवून या मनुष्य देहाचे सार्थक करता येते. संतोष कुटेजी प्रते संतोष कुटेजी प्रचारक, संत निरंकारी मिशन ऐरोली. विद्यमान निरंकारी सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या कृपाशीर्वादाने ऐरोली दिवानगर ब्रांच अंतर्गत ऐरोली सेक्टर एक येथे आयोजित विशेष निरंकारी सत्संग समारोह मिशनचे प्रचारक महात्मा संतोष कुटेजी मुंबई यांच्या प्रमुख उपस्थितीत शनिवार दिनांक तीन मे दोन हजार पंचवीस रोजी प्यारेलाल प्रजापती हॉल, सद्गुरू इमारतीसमोर, सेक्टर एक, ऐरोली येथे माजी नगरसेवक अनंत सुतार व माजी नगरसेविका शशिकला सुतार यांच्या नेतृत्वाखाली हा सोहळा संपन्न झाला. माजी नगरसेवक अनंत सुतार व माजी नगरसेविका शशिकला सुतार व त्यांचे कुटुंबीय उपस्थित राहून यांनी मायेची शाल व पुष्पगुच्छ देऊन आशीर्वाद घेतले. तसेच व्यासपीठावर माजी नगरसेवक अनंत सुतार व अन्य प्रचारक यांनी मार्गदर्शन केले. या प्रसंगी मोठ्या प्रमाणात भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. याचा महिला व पुरुष सेवालाल सदस्य, ज्येष्ठ नागरिक यांनी लाभ घेतला. यावेळी ब्रह्मज्ञान प्रचारक तथा सेवादार महात्मा मनोहर सावंत, प्रमुख सेक्टर सतरा, सोमनाथ माने, साठेनगर ब्रांच मुखी, महात्मा अनिल शिंदे, वाशी मुखी, सदानंद पाटील, घणसोली मुखी, अर्जुन आगासकर, कोपरखैरणे मुखी, महेश बाळासाहेब चव्हाण, ऐरोली ब्रांच मुखी, अरुण पाटील व तसेच अशोक केरेकर, क्षेत्रीय संचालक सह अनेक प्रबंधक व संत सज्जन सेक्टर सतरा सानपाडा अंतर्गत तेराशे ते चौदाशे महात्मा व बहीणजी आवर्जून उपस्थित होते. या विशेष निरंकारी सत्संग समारोहाचे नियोजन स्थानिक माजी नगरसेवक अनंत सुतार व माजी नगरसेविका शशिकला सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली केले गेले व या विशेष सत्संग समारोहाचे मंच संचालन महात्मा सोमनाथ माने यांनी केले. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
मनोहर सावंत, संयोजक, संत निरंकारी मंडळ. आज या ठिकाणी आध्यात्मिक सत्संगाचा कार्यक्रम आयोजित केला होता आणि
सात जी, खाने का पत्तल है. सात जी, हमने खाने के पश्चात वहीं पर
आपल्याला कल्पना आहेच की संत निरंकारी मंडळ हे गेली शहाण्णव वर्ष झालं एकाला जाणा एकाला माना एक व्हा हा शुभ संदेश प्रत्येक विभागामध्ये असे वेगवेगळे आध्यात्मिक सत्संगाचे कार्यक्रम. हा ऐरोली विभाग आपल्याला माहित आहे, गेली नऊ वर्ष बाबा हरदेव सिंगजी महाराज त्यांच्या उपस्थितीत पटनी ग्राउंडवर विशाल संत समागम आयोजित केले जात होते.
है तो सात संगत जी, मंच के करीब मंच के पीछे सात संगत जी कहीं भी
योगायोगाने याच महिन्यात बाबा हरदेव सिंगजी महाराज तेरा मे हा त्यांचा आठवणीचा दिवस, स्मृती दिवस, तो कार्यक्रमही येत्या काही दिवसामध्ये तेरा मेला साजरा होत आहे.
तो सात सभी ने जाकर वो हाथ कृपा करें. ठंड नहीं है लंगर के पत्ते.
आणि
जी.
खरं म्हणजे सत्संग हा सगळ्यांना कल्पनाच आहे, पण या माध्यमातून सुद्धा लोकांमध्ये आपसात प्रेम, नम्रता, सहनशीलता, सुखमय जीवन जगण्याकरता जो संदेश असतो तो या माध्यमातून दिला जातो. आणि एक आपुलकीचं नातं आहे जे सोशल ॲक्टिव्हिटीज आपल्याला सगळ्यांनाच कल्पना आहे. आता मागच्याच महिन्यामध्ये बाबा गुरुबचन सिंगजी महाराज चोवीस एप्रिल रोजी त्यांचंही निधन झालं होतं आणि त्यांच्या आठवणीमध्ये अनेक ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित होते. आपल्या घणसोलीमध्ये एकशे पंच्याऐंशी निरंकारी भाविकांनी, त्या घणसोली परिसरातील निरंकारी भाविकांनी रक्तदान केलं. आणि फेब्रुवारी महिन्यातच मागच्या स्वच्छ जल स्वच्छ मन हाही उपक्रम राबवला. या पाठीमागे सांगण्याचा माझा उद्देश हाच आहे की कशा तरी प्रकारे सगळे सुखानं नांदावेत, मग त्याच्यात सामाजिक कार्य असो, आध्यात्मिक प्रबोधनाचं कार्य असो, लोकांमध्ये आपसात प्रेम, नम्रता, सुखी जीवन जगावं सगळ्यांनी, हा या पाठीमागचा उद्देश आहे. भलं ते सत्संग आयोजित करण्यापाठीमागे असो किंवा सामाजिक उपक्रम राबवण्याच्या पाठीमागे असो, यामध्ये स्वच्छता अभियान आहे, अनेक अनेक अशी उपक्रम. आता उद्या वाशी सत्संग भवन येथे दहावी बारावी विद्यार्थी जे पास झालेत त्यांना पुढे काय करायचं असं अगदी खूप मोठी मोठी जे म्हणजे युनिव्हर्सिटीतले काही प्राध्यापक येणार आहेत की त्यांना मार्गदर्शन करणार आहेत की दहावी बारावी नंतर काय मुलांना प्रश्न पडतो, पालकांनाही प्रश्न पडतो. तर तो उद्याच म्हणजे आता आज तीन तारीख चार मे रोजी तो आयोजित केलेला आहे. वाशी संत निरंकारी सत्संग भवन येथे दुपारी तीन ते चार या वेळामध्ये. तर अशा पद्धतीने आपली सेवा चालू आहे आणि लोकांचाही चांगला प्रतिसाद आहे. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ याप्रमाणे. मग आमचा उद्देश हाच आहे की जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारी. तर या आयोजना हेच मला सांगायचं होतं. आपला खूप खूप धन्यवाद, आभारी आहे. Thank you.